roha येथील एका महिलेनं तिच्या दोन वर्षांच्या नातवासह इमारतीच्या गच्चीवरून उडी मारून आत्महत्या केली आहे. या घटनेनं रोह्यात एकच खळबळ उडाली असून या महिलेनं असं टोकाचं पाऊल का उचललं यामागील गूढ कायम आहे. roha कोलाड रोड लगत असलेल्या ओम चेंबर इमारतीमध्ये ही हृदयद्रावक घटना घडली आहे. आत्महत्या करणाऱ्या महिलेची ओळख पटली असून तिचं नाव उर्मिला सिद्धराम कोरे असं आहे. उर्मिला या बुधवारी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास त्यांच्या नातवाला घेऊन बिल्डिंगच्या टेरेसवर गेल्या आणि पुढचा मागचा विचार न करता खाली उडी मारली. या घटनेत उंचावरून पडल्यानं अतिरक्तस्राव झाल्यानं आजीचा जागीच मृत्यू झाला, तर नातवाला गंभीर दुखापत झाल्यानंतर त्याला जखमी अवस्थेत पनवेल येथील एमजीएम रुग्णालयात उपचारासाठी नेलं जात होतं. मात्र रुग्णालयात नेलं जात असताना वाटेतच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच roha पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी घटनेचा पंचनामा केला. पोलिसांनी आजीचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालयात पाठवलाय. अधिकचा तपास roha पोलीस करत आहेत. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या प्रकरणामध्ये पोलीस चौकशी करत आहेत. तसंच उर्मिला यांनी आत्महत्या करण्यापूर्वी काही सुसाईड नोट वगैरे ठेवली आहे का याचाही शोध घेतला जात असला तरी तसं काहीही अद्याप पोलिसांच्या हाती लागलेलं नाही.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.